सिन्नर नगर परिषद हद्दीतील गायरान व शासकीय जागेवरील सुमारे चारशे अकरा अतिक्रमण धारकांना अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात नोटिसा बजावण्यात आल्या असल्याने सर्वांनी भाजपाचे शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्याकडे धाव घेतली. त्यांनीही तात्काळ त्याबाबत पालकमंत्री दादा भुसे यांची भेट घेत त्यांचा ताफा अडवत त्याबाबत निवेदन दिले. यावेळी याबाबत बैठकीत या विषयावर तोडगा काढणार असल्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी आश्वासन दिले. शहर परिसरात शासनाच्या नावे दाखल असलेल्या जमिनीवर बऱ्याच नागरिकांनी वर्षानुवर्षे अनधिकृतपणे कब्जा करून अतिक्रमण केलेले आहे. शासनाकडे विहित असलेल्या कोणत्याही जमिनीचा अनधिकृतपणे भोगवटा करणाऱ्या व्यक्तीस निष्कासित करण्याची तरतूद कायद्यात आहे. मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भात आदेश पारित केलेले असल्याने राज्यभरात अतिक्रमणधारकांविरोधात कारवाई होणार असल्याने व तसे नोटीस बजावण्यात आल्याने सर्व अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले आहे. त्यामुळे अतिक्रमणधारकाने भाजपाचे शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे यांची भेट घेत आपली कैफियत मांडताच त्यांनी तात्काळ सिन्नरच्या दौऱ्यावर असलेले पालकमंत्री दादा भुसे यांचा ताफा अडवत त्यांना त्या संदर्भात निवेदन दिले. यावेळी पालकमंत्री भुसे यांनी याबाबत मंत्रिमंडळात बैठक झाली असून त्यावर लवकरात लवकर तोडगा काढणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी भाजपाचे शहर अध्यक्ष बाळासाहेब हांडे, अतुल गुजराती, दर्शन भालेराव, विशाल क्षत्रिय, विकास शिंदे, नाना बाबर, उषा कराड आदींसह भाजपा कार्यकर्ते व अतिक्रमणधारक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
काय विषय आहे? काही ते गायरान का? बघा, आज या संदर्भामध्ये कॅबिनेटमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. मला वाटतं की तुम्हाला काळजी करायचं काही कारण नाही. अरे ऐका ना, आता मी मी जेव्हा जबाबदारीने बोलतो आहे की आजच या विषयामध्ये कॅबिनेटमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. आणि हा कार्यक्रम झाला की परत भेटू वाटल्यास.
नोटीस पाठवलेलं आहे. आम्ही इथे या गरीब बायांनी दहा दिवसाच्या आत काय करायचं? दहा दिवसाच्या आत घर उठवायचे म्हणतात. आम्ही दहा दिवसाच्या आत कुठं जायचं? आमचे घर उठवल्यावर आम्ही काय करायचं? आम्ही विड्या बांधतो, आम्ही हातावर पोटं भरितो. विड्या बांधायच्या का आम्ही भाडे भरायचे? तर आमचे घर उठले नाही पाहिजे. घर जर उठवायचे असेल तर आम्हाला घरकुल किंवा जागा दिली पाहिजे.
आम्हाला पर्याय जागा द्या. पर्याय जागा दिली तर आम्ही तिथनं हटू, नाही तर आम्ही हटणार नाही.
जागा द्या किंवा आम्हाला घरकुल द्या. आमचं म्हणणं एवढंच आहे, आम्हाला घरकुल द्या.
आहे काय? आम्हाला जर उठवायचं असेल तर पहिला बुलडोजर आमच्यावर घालायचं आणि मग आमचं घर पाडायचं.
हा, आम्हाला घरकुल द्या. आम्हाला बाकी काही नाही पाहिजे, आम्हाला घरकुल पाहिजे.
धमकी दिली का आम्ही पाडलं तर तुमच्या
तुमच्या पैसे पैसे वसूल करू.
वकीलच होतील, पण पहिलं आमच्यावर बुलडोजर फिरवायचं आणि मग घर पाडायचे.
आम्ही आम्हाला पैसे वसूल करायचं म्हणजे आम्ही कस काय काय पैसे वसूल करून द्यायचे त्यांना?
आम्हाला.
कलम लावलेले आहेत. आम्ही आज तीस पस्तीस वर्षापासून त्या जागेवर राहतोय. आम्ही आम्ही जर आज एवढे एक हजार घरं जर उद्ध्वस्त झाली तर आम्ही जायचं कुठं?
हा, आमची परिस्थिती काय आहे आज? हा, आज आम्ही जर आम्हाला घरातनं काढलं तर आम्ही जायचं कुठं? आणि जरी आम्हाला जर काढलं तर आम्हाला पर्याय जागा आहे का दिलेली? या- यांनी नोटीस मध्ये काहीच दिलेलं नाही का आम्हाला कुठं पर्याय जागा देणार आहे. जर का जागा आम्हाला दिली असती तर आम्ही तिथं गेलो असतो, पण आज जर आम्हाला कुठं जागा नाहीये, काही नाही, तर आम्ही जायचं कुठे? हा, आमच्या आज एवढे एक हजारहून जास्त अधिक घर आहे, ते घर राहणार कुठे? हा, आज गा गायरन जागा म्हणतायत. एवढी एवढी जर प्रजा जर काढली, ती प्रजा बसवायची कुठं, राहणार कुठं, पोट पाणी भरणार कुठं? आज आम्ही धुणे भांडे करून ये लोकांचे म्हणजे उष्ट पाष्ट पाणी भांडे घासून आम्ही आमच्या घर संसार चालवतोय. जर आम्ही तेच केलं, नुसतं भाडंच भरलं जर बाहेर, तर आम्ही खायचं काय घरामध्ये? एक हजार घर कुठं राहणार आहे? हा, एवढे भाड्याने घर राहणार पण नाही, भेटणार पण नाही आम्हाला. जिथं आम्ही राहतोय आम्हाला तीच जागा आम्हाला राहू द्या. सिन्नर नगरपालिकामध्ये ही पूर्ण त्यांनी न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, एवढं माझ्या वतीने सांगते. आम्हाला आमच्या घर हटवले नाही पाहिजे.
सर्व जनतेच्या सर्व जन.
सर्व जनताकडनं मी सांगते, आज एवढी जनता आहे, बघून घ्या, दा- दाखवा त्यांना किती जनता आहे. आज ही एवढी जनता कुठं बसणार आहे? किती बेघर करता ये एवढं किती आता करोनाचं संकट गेलं, आमच्या इथं पाण्याचा ढगफुटी झाली. आमचे तेव्हा आमचे दोनच महिने झाले, फक्त दोन महिने झाले, घर वाहून गेले, संसार वाहून गेले. पण आज आम्ही पुन्हा कष्ट करून उभं राहिलो, बचत गट काढली. आज बचत गटाला आम्हाला तीन वर्ष फेडायचे, तीन वर्ष फेडून मग आमचे ते घर उभे केले.
आज सिन्नर तालुक्यामध्ये पालकमंत्र्यांचं आगमन झालं आणि पालकमंत्र्यांना आम्ही संपूर्ण सिन्नरवासियांमधील जे झोपडपट्टी धारक आहे ज्यांचं अतिक्रमण पाडण्याच्या सूचना या ठिकाणी या नगरपालिकेमार्फत प्राप्त झालेल्या आहेत. कलम एकोणीसशे सहासष्ट त्रेपन्न अ नुसार या ठिकाणी त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि त्यांची जी घरं आहे ती तात्काळ काढण्याचं या ठिकाणी नोटीस ही सरकारमार्फत आलेली आहे. जवळजवळ दोन हजार पाच पासून ही घरं नियमित करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती अनेकांनी आपले पक्की घरं बांधलेली आहेत आणि सर्वजण या ठिकाणी जे आहेत ते गोरगरीब आहेत, त्यांचा संसार हातावर आहे. हातावरती संसार करून कसं बसं या ठिकाणी पोट भरून या ठिकाणी ते आपली उपजीविका करतात आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी या सरकारने ह्या गोंधळ घातलेला आहे. हा उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये या ठिकाणी घरं पाडण्याचा त्यांना आदेश दिलेला आहे. त्याच्यामुळे ही गोरगरीब जनता ही भयभीत झालेली आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्यामुळे अनेकांनी या ठिकाणी जेवण सोडलेलं आहे, त्यांच्या झोपा मोडलेल्या आहेत आणि संपूर्ण सिन्नरमध्ये या ठिकाणी एक प्रकारचा हलकल्लोळ झालेला आहे आणि म्हणून तो दूर व्हावा म्हणून इथं पालकमंत्री सन्माननीय दादासाहेब भुसे यांना या ठिकाणी आम्ही सर्व सिन्नरवासियांच्या वतीने त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना असं सांगितलं का आमची घरं ही पाडू नये आणि त्या संदर्भामध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का आमची आजच कॅबिनेटची मिटिंग झालेली आहे. कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये आम्ही या ठिकाणी न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि कुणाचीही घरं पाडणार नाही असं आश्वासन आम्हाला त्यांच्याकडून मिळालेलं आहे. मी पालकमंत्र्याचं ह्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने धन्यवाद मानतो.